काय घेताय हातावर, काय लावताय?
हो, कसं आहे, आज आहे आमच्या संगमेश्वरचं शिंपणं, त्याच्यामुळे तेल लावावं लागतंय.
का कशामुळे पण का तेल का लावायचं?
तुम्हाला कळेल थोड्या वेळात. म्हणून चेहऱ्याला वगैरे असं तेल लावावं लागतं, हाताला तेल लावावं लागतं, कारण संगमेश्वरच्या शिंपण्यामध्ये जो काही रंग लागतो ना तो निघत नाही. आणि कशा पद्धतीने हे रंगपंचमी खेळतात संगमेश्वरच्या शिंपण्यामध्ये पहा. आता पुढे पहिलं दर्शन घ्यायला जाऊया, त्याच्यानंतर तुम्हाला फेरा वगैरे दाखवतो. तेल लावल्याशिवाय अजिबात संगमेश्वरच्या शिंपण्यात यायचंच नाही, नाहीतर 10 दिवस कलर जाणारच नाही, फुल गॅरंटी. तेल लावून घेऊया आणि दर्शनाला जाऊया पहिलं. चला चला मंडळी, छानपैकी दर्शन झालंय आणि आता आपण इथून आपले मित्र आहेत गुरव साहेबांचे. गुरव सर, कोण मित्र आहे तुमचे?
नमस्कार. गणेश पवार म्हणून आहे.
आपण त्यांच्याकडे जातोय.
हा, त्यांच्याकडे जाऊया. आणि त्यांनी येतानाच आपल्याला आमंत्रण दिलं जेवणासाठी खास.
अरे बापरे,
बोलले तुम्ही तिकडे येताय तर जेवायला या. तुम्ही म्हटलं दादा पण आहेत. हा, मग म्हणते दादा आहेत तर मग नक्की या दादा नाही घेऊन असं
म्हणजे संगमेश्वरच्या शिंपण्यात आलात आणि कोणाच्याही घरी गेलात तरी तुम्हाला मस्तपैकी पाहुणचार होतोच.
होतो
चला आपण पण मस्तपैकी या पाहुणचाराचा आनंद घेऊया आणि जेवायला जाऊया.
जेवण.
त्याच्यानंतर थोडंसं शिंपण्यामध्ये काय धमाल असते, सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलंय, रंग जात नाही बुवा, काय आहे ते तसेच कपडे घालून आले.
आणि हे ड्रेस तसेच घालून आलेले आहेत इथं बघा.
चला चला, आता थोड्याच वेळात कदाचित फेरा सुरू होईल.
<laughs>
पहिला आता इथे येईल मंदिरात, त्याच्यानंतर सगळ्याच गोष्टी तुम्हाला पुढे होतील तशा दाखवू व्हिडिओमध्ये.
हा
चला चला मंडळी, छानपैकी दर्शन झालं आणि आपल्या संगमेश्वरच्या शिंपण्यासाठी खास आपले कोणी पावसवरून आलंय, कोणी कणकवलीवरून आलंय.
पावस पावस पावसवरून.
दादा तुम्ही कुठचं गाव तुमचं?
आम्ही पावस स्वामी मंदिर.
काय नाव तुमचं?
प्रणाम शिंदे, पिंट्या शिंदे म्हणतात मला पण.
अरे वा दादा नमस्कार.
प्रल्हाद तुकाराम.
गावड्यांबे संदीप चव्हाण मावळंगे.
अक्षय तूर मावळंगे. मावळंगे इथले?
हो हो.
पावस पावस.
हे पावस, हो पावस मावळा.
पावस मावळंगे. बरं, पहिल्यांदाच आला तुम्ही?
नाही नाही, आम्ही आता बरीच वर्ष आले, 15 वर्ष आले.
दरवर्षी येता?
हो, दरवर्षी येतो.
काय काय अनुभव असतो संगमेश्वरच्या शिंपण्याचा?
अनुभव म्हणजे अनुभव वेगळा आहे तो आम्हाला.
धमाल मस्ती एकदम पूर्ण रंगाची उधळण.
हो हो हो, धमाल मस्ती. हो, 100%, 100%.
बरं, भेटून छान वाटलं, एन्जॉय करा.
हो हो, नक्की नक्की.
तर मंडळी चला, फायनली आपण गुरव साहेबांसोबत आमचेच मित्र आहेत, ते कोण आहेत ना तुम्हाला नंतर दाखवतो, पण त्यांच्या घरी आता आम्ही जेवायला आलोय. मस्तपैकी जेवण वाढलंय. गुरव साहेब चला सुरू करा, जेवूया आणि मग शिंपण्याकडे जाऊया.
हा
मंडळी मस्तपैकी छान असं जेवण झालंय. बरं, जेवणाचं काय आपण ठरवलेलं नव्हतं, अचानक आलो होतो आणि गुरव साहेबांची भेट झाली.
हा,
गुरव साहेब म्हणाले की आपले मित्र आहेत अमित सनगले, त्यांचे मित्र आहेत, तर त्यांच्या घरी जेवायला जायचं आहे.
घरी.
तर कोण आहेत ते दाखवतो. बघा, हे आमचे देवरुखला आपल्याला भेट झाली होती त्यांची, आणि देवरुखला त्यांचं मस्तपैकी चहा आणि पॉपकॉर्नचं स्टॉल आहे.
चहा, पॉपकॉर्न.
कुठे आहे लोकेटेड?
स्टँडच्या कॉर्नर, भारत बेकरी समोर.
स्टँडच्या बरोबर भारत बेकरी समोर. भेटून छान वाटलं बऱ्याच दिवसाने. बरं, यांच्या घरी आता आपलं भोजन झालं. यांचं हे घर संगमेश्वरमध्ये. हा एक भाऊ आहे. हा कोण लागतो तुमचा?
हा हा मामाचा पोरगा.
अरे नमस्कार. या आजी, नमस्कार आजी. त्याच्या घरी मस्तपैकी जेवण झालंय. इकडे बघा रंग वगैरे तयार करतायत. आता आपण नाही ना थोडंसं संघ होय ना,
कलर टाकणार आहे त्याच्यात. हा 2 मिनिटं कलर.
बघा पाणी वगैरे तयारी एकदम. साहेब कोल्हापूरवरून आलेत. कसं वाटतंय आमच्या कोकणात येऊन? भारी ना? असं होतं का तिकडे रंग वगैरे लावतात का?
काय नाही,
हा चकास. आपण एक बघा तिकडे जायचं आपल्याला तिकडे, आणि आपण एकदम टॉपला आहोत.
बस झालं.
हे ह्या ठिकाणाला काय म्हणतात? या ठिकाण साईनगर वरती आहे ना हे?
हा हे साईनगर, हे हा वरती आहे, हे ITI
ITI. हा इकडे बघा,
आणि हे संगमेश्वर खाली.
हे खाली पूर्ण संगमेश्वर. चला रंग तयार होतोय थोड्याच वेळात, एकदम झकासपैकी सुरुवात. चला आपण पण आता फेरा निघणार आहे ना, तिकडे जाणार आहोत.
हा फेरा
चला मंडळी, जेवून आता आम्ही शिंपण्याला निघालो होतो, पण हे बघा हे छोटी बघा शिंपणं खेळून आली आहे. काय शिंपणं खेळलीस तू? कोणी रंग लावला तुला? हा?
ऐका तर
बापरे, भाऊ ऐकतच नव्हता, म्हणतो आमच्याकडे आलात ना तर या भावाने आपल्याला असं रंगवून सोडलंय.
व्हिडिओ चालू करतो.
काय आहे? खाली तर रंगवायचं आहे गुरव साहेब.
गुरुवांना व्यवस्थित रंगवते जरा.
हा म्हणून सांगितलं होतं तेल लावून घ्या.
हा
हा हा हा.
गुरव साहेब वाटले पाहिजेत युट्यूबर आहेत म्हणून.
अरे
मसाज करू काय मसाज? हा
मसाज. चला मंडळी, मित्राच्या घरातून आता आपण खाली संगमेश्वरमध्ये बाजारपेठेत निघतोय, कारण तिथे फेरा असतो. आता हे बघा सगळेच मित्र आपले रंगून आलेत. हा रंग जात नाही. चला इथून आता आपण गल्ली गल्लीतून शॉर्टकट घेत जाऊया पुढे आणि कुठली तरी जागा बघूया. आता मला पण बघा कसं रंगवलंय. आता पुढे तर जामच रंग लागणार आहे. चला आपण गल्ली गल्लीतून जातोय. आपल्याला कुठेतरी उंच जागा बघितली पाहिजे. हे प्रत्येक घराघरामध्ये रंग तयार केला जातोय आणि सगळेच लाल बुंद आहेत. गुरे साहेबांना बघून मला हसायला येत आहे, पूर्ण तोंड रंगावलंय.
बघा कस एक नंबर.
एक नंबर. चला
तुम्ही जर मारुती बघितला नसाल तिकडं नवसा मारुती, तर नवसा मारुती बघून घ्या.
मारुती. हा
नवसा मारुती कसा असतो तो.
वहिनी साहेब ओळखतील की ना माहिती नाही, पण घरी कॅमेरा नको टाका. कॅमेरा ना, कॅमेरा.
हो मोबाईल असतो.
उलटू धमाल. कॅमेरा नको टाका, बॅगेत कॅमेरा आहे जरा.
तोंडात टाकला. गुरव साहेबांचा चष्मा पण ठेवला नाही आणि मला तर पूर्णच लाल केला.
आता मस्त आलाय.
दात लाल झाले का? दात <laughs> नाही लाल झाले.
जात नाही अजून.
सोडत नाही इकडे कोणी पण, या कोणाला पण सोडणार नाही. चला चला चला, इकडे बघा. चला आपल्याला इथून फेरा बघायचा आहे. बघा गुरव साहेबांच्या हाती लागले एकदम इलेक्ट्रॉनिक पिचकारी. गुरव साहेब फुल बदला घेत आहेत. <laughs> धड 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 धड. ओके.
म्हणाली ती रंग घेऊन केली तिने आज्ञा मला.
जितना भी कमा लेता हूं खुश हूं. दो रोटी के साथ पब्लिक का प्यार मिल जाता है, इससे ज्यादा एक कलाकार को और क्या चाहिए?
क्यों पैसा पैसा करती है, क्यों पैसे पे तू मरती है?
चला मंडळी, आता आपण आहे ना बाजारपेठेतला, संगमेश्वरच्या बाजारपेठेतला फेरा पाहून आहे ना कसब्यामध्ये आलोय, संगमेश्वर कसबा येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ. सो इथे देखील शिंपण्याचं सेलिब्रेशन आहे, ते थोड्याच वेळात तुम्हाला दाखवू. आणि इथे काही जुन्या पद्धती किंवा परंपरा पार पाडल्या जातात, प्रथा पार पाडल्या जातात, त्या देखील आपण थोड्याच वेळात दाखवू. पण आता आलोच आहोत तर छत्रपती संभाजी महाराजांचं आपण दर्शन घेऊया. चला.
झुंजावे
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
दोन मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे,
राज्य पुले, देशद्रोही तितुके कुत्ते,
राज्य आपुले, देशद्रोही तितके तितके,
मारोनी घालावे परते,
मारो निघालावी परते,
देवदास पावती पत्ते,
देवदास पावती तुत्ते,
यदर्दी संशयोधनारी, देवमस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हळकल्लोळ करावा,
मुलुक बडवावा की बुडवावा,
मुलुक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय.
जय. की जय, की जय.
सरकार सरकार सरकार. देसाई देसाई देसाई. शेटे शेटे शेटे.
चला मंडळी, शिंपणोत्सव पार पडला आणि फायनली इथे मटण भाकरीचा प्रसाद घेण्यासाठी आपण तब्बल 1 तास रांगेमध्ये होतो, बरोबर ना? फायनली नंबर आलाय.
चला फायनली प्रसाद घेऊया. धन्यवाद.